कोल्हापुर मिरज कलबुर्गी स्पेशल एक्सप्रेसचे मिरज जंक्शन येथे शुभारंभ. जिल्ह्यातील प्रवासी, रेल्वे प्रवासी संघटना आणि नागरिकांची सकाळच्या सत्रामध्ये कोल्हापुर मिरज कलबुर्गी एक्सप्रेस सुरू व्हावी अशी अनेक दिवसांपासूनची मागणी होती. ही बाब लक्षात घेऊन दसरा दिवाळी सणासुदीच्या हंगामानिमित्त रेल्वे प्रशासनाकडून आज गाडी क्रमांक 0145152 कोल्हापुर मिरज कलबुर्गी स्पेशल एक्सप्रेस सुरू करण्यात आलेली असून आज या गाडीचा शुभारंभ मिरज जंक्शन येथे करण्यात आला. ही गाडी शुक्रवार वगळता प्रतिदिन धावणार असून रेल्वे प्रशासनाकडून 30 नोव्हेंबरपर्यंत चालवली जाणार आहे. या गाडीस मिरज ते कुर्डुवाडी दरम्यान सर्व थांबे देण्यात आलेले आहेत. तरीही एक्सप्रेस मिरजमधून सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी निघेल. सोलापूर येथे दुपारी 2:30 वाजता पोहोचेल. कलबुर्गी येथे दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी कलबुर्गी येथून संध्याकाळी 6 वाजता 10 मिनिटांनी निघेल. सोलापूर येथून रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी निघेल. मिरज येथे पहाटे 3 वाजता पोहोचेल. या गाडीमुळे जिल्ह्यातील प्रवाशांच्या बरोबरच कोकणातील भाविकांची सोय होणार असल्याने या गाडीस माढा मोहोळ, दुधनी, अक्कलकोट रोड आणि गाणगापूर रोड येथे थांबा देण्यास यावा. ही गाडी कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. या एक्सप्रेसने केवळ शहरेच जोडली नाही तर दोन्ही राज्यांमधील श्रद्धा, संस्कृती आणि समुदायांना जोडलं आहे. ही रेल्वे सेवेपेक्षा भक्ती आणि एकतेचा पूल आहे. त्यामुळे गाडीस देवदर्शन एक्सप्रेस असं नाव देण्यात यावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली. कोल्हापूर श्री महालक्ष्मी मंदिर, पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सोलापूर श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिर गाणगापूर, श्री दत्तात्रय मंदिर कलबुर्गी, श्री शरण बसवेश्वर मंदिर येथील दर्शनाची सोय होणार असून ही गाडी परंपरा आणि समुदायांना जोडेल असे मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर थोरावत यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.